चला, आत्ताची तुमची करंट फिलिंग बघूया. तुमची करंट फिलिंग आपण चेक करूया. Protect us by, yes, तुम्ही तुमचं जेही नातं आहे त्या नात्यासाठी एक स्टेप पुढं चाललात, ते नातं सुरक्षित करता आहात आता तुम्ही. ओके, आणखीन बघूया तुमच्यासाठी काय मॅसेज आहेत. लाईफमध्ये जोही डार्कनेस होता, जोही असा भाग होता ज्याच्यामध्ये तुम्ही पूर्ण बिखरलेला होता, जो काळोख होता, त्याच्यामध्ये तो डार्कनेस तुमच्या लाईफमधून आता गेलेला आहे. तुम्ही सुरक्षित झालेला आहात आणि ते पण तुमच्या पार्टनरमुळे. ओके, तुमच्या पार्टनरची तुम्हाला खूप मोठी सोबत आहे म्हणायला हरकत नाही आहे. तुमच्या पार्टनरने खूप तुम्हाला मदत केली आहे. तुमच्या डार्कनेसच्या जेही डे होते, जेही दिवस होते, जोही असा काळ होता ज्याच्यामध्ये तुम्ही पूर्ण एकटे राहिला होता, त्या काळामध्ये तुम्हाला खूप त्यांनी मदत केलेली आहे. हां, काही काहींचं आत्ता असं झालं असेल की I am hurting too but I am can not when I deserve right now. तुम्हाला आत्ता असं वाटतं की काही गोष्टी ठीक व्हाव्या, काही गोष्टी तुम्ही स्वतःला असं वाटतं की तुम्ही ठीक म्हणजे त्या गोष्टीसाठी डिझर्व नाही आहात असं तुम्हाला काहीतरी जाणवतं आहे आणि तुम्ही मनाने पण थोडंसं दुखावलं गेलेलं आहे, अशी कोणाची तरी एनर्जी इथे पिक होते. आणखीन बघूया. नाराज कशाला राहता, नेहमी खुश राहा, लाईफमध्ये खुश राहा. काही गोष्टी let go करा आणि पुढे चला. मी नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये तेच सांगत असते, let go करा काही गोष्टी आणि लाईफमध्ये पुढे चला. लाईफ not easy, कोणासाठीच नाही आहे. कोणतीच गोष्ट लाईफमध्ये इझिली तुम्हाला भेटणार नाही, मिळणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला भरपूर हे करावं लागतं. तुमच्या लाईफमध्ये तुमच्या पार्टनरसोबत तुम्हाला भविष्यात एकत्र बघताय तुम्ही दोघांना. तुम्हाला वाटतं तुम्ही एकत्र भविष्यात राहावं आणि ऑब्व्हियसली तसंच होणार आणि तुमचं हे स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होऊ दे. येस, झालं. कारण जे स्वप्नात बघितलं तीच रियालिटी, तुमच्या स्वप्नातली जी रियालिटी होती ती तुम्हाला मिळालेली आहे, ते प्रेम तुम्हाला मिळालेलं आहे. बघितलं ना? येस, तुमच्या लाईफमध्ये ती रियालिटी आलेली आहे, ते प्रेम तुमच्या लाईफमध्ये येस एंटर झालेलं आहे. तुम्ही आता तयार आहात. ज्याही सिच्युएशन तुमच्या दोघांमध्ये येत असतील ना, त्या गोष्टींसाठी भले तुम्हाला फाईट जरी करावी लागले ना, भले तुम्हाला काही करावं लागलं तरी तुम्ही आता तयार आहात. ओके, आणखीन बघूया तुमच्यासाठी काय कार्ड येतात. कनेक्शन तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे, हे रिलेशन महत्त्वाचं आहे, ह्या नात्यामध्ये राहणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.
थोडीशी भीती वाटते काही गोष्टींची, काहींची आत्ताची फिलिंग अशी असेल, आत्ताची थोडं तुम्ही सिच्युएशन तुमची काहीतरी असे झालेले असेल की काही गोष्टींचा तुम्ही विचार करत आहात. तुम्हाला वाटतं की काही गोष्टी तुमच्या हातून जाऊ नयेत ह्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करता. जाणार नाही आहेत, टेन्शन घेऊ नका. रिलेशन जितकं होईल तितकं पॉझिटिव्ह. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रस्ट ठेवा एकमेकांमध्ये. जो आहे ना तो ट्रस्ट आणि विश्वास ठेवा बस. नातं कुठलंही कोणी तिसरा जरी आला ना तरी ते काही करू शकत नाही. विश्वास हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. विश्वास ठेवा एकमेकांवर. Okay, thank you so much. तुम्हाला असं का वाटतं की तुम्ही सक्षम नाही आहात तुमच्या प्रेमासाठी, किंवा तुम्हाला असं का वाटतं की मी तयार नाही आहे त्या गोष्टीसाठी, किंवा मी असं नका विचार करू. तुमचे कार्ड एवढे, तुमची फिलिंग इतकी चांगली आलेली आहे. तुम्ही फ्युचरमध्ये पण एकमेकांना काही लोक बघतात आहे, मग तुम्ही असं का विचार करतात आहे? काहींची फिलिंग अशी येत असेल I think इथं, काहींची करंट फिलिंग अशी चेक होते इथं. मी चेक करते काय आणखीन मॅसेज येतात आहे का. विचार करू नका असा की तुम्ही कॅपेबल नाही आहात. ऑब्वियसली प्रेम हे सगळ्यात सुंदर ह्या जगात काय असेल तर आहे. सो प्लीज हां, असं सध्याची अशी काही काहींची सिच्युएशन आहे की तुमच्या पार्टनरला असं वाटतं की तुम्ही त्यांना दूर करताय काही गोष्टींसाठी, काही असं झालं असेल तुमच्यामध्ये, त्याच्यामुळे सिच्युएशन अशी झाली की त्यांना असं वाटतं की तुम्ही दूर करतायत त्यांना. पण ॲक्च्युली असं काही नाही आहे, कारण ऑलरेडी तुम्ही सॉरी बोलता आहात, त्यांना बोलला आहात की नाही, पण तुम्ही मनातल्या मनात तो विचार करता आहात काही ना काहीतरी. तुम्ही म्हणजे जाणून बुजून गोष्टी नाही आहे करत आहे, काहीतरी सिच्युएशन तुमच्या काही सिच्युएशन तुमच्यामध्ये असे आलेलं आहे ज्याच्यामुळे तुम्ही तो विचार करताय. ओके, तुम्ही तुमच्या लाईफचा एक पार्ट, एक असा भाग मानताना तुमच्या पार्टनरला, तो तुमच्यासोबत असला तर तुमची सगळी दुनिया तिथं आली असं तुम्हाला जाणवतं. पण असतं ना काही गोष्टी अशा की होतं नात्यांमध्ये. सगळ्यात मोठं म्हणजे गैरसमज लवकर होतो. येस, गैरसमज व्हायला वेळ लागत नाही आणि वेळ देत चला एकमेकांना. ओके, येस, तुम्ही दोघं जेही बोलता, तुम्ही दोघं जेही बोलता किंवा जेही काही तुमची बोलण्याची भाषा आहे ते मनाच्या जे मन आहे त्याच्या ह्याच्यावर तर सेमच आहे. तुमचे दोघं जे बोलतात ते तुमच्या मनातली जी प्रेमाविषयीची काही शून्यता होती, मनामध्ये जी प्रेमाविषयी काही शून्यता होती ती परिपूर्ण आता झालेलं आहे, पूर्ण झालेलं आहे म्हणायला हरकत नाही आहे. तो भाग जो तुमचा होता तो पूर्णपणे भरून निघालेला आहे तुमच्या प्रेमाने. ओके, आणखीन एखादा मॅसेज बघूया तुमच्यासाठी काय येत असेल तर. नेहमी खुश राहा. आपलं जे हे रिलेशन आहे त्याला सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करा. बांधून ठेवू नका असं नाही म्हणत आहे, सुरक्षित ठेवा असं सांगते. ओके, मेसेज नाही येत आहेत, मी एकदा ट्राय करते. अरे आला. ऑफकोर्स <laughs> येस, तुमचं खुश राहण्याचं कारण, तुम्ही समाधानी राहण्याचं कारण, हॅप्पी राहण्याचं कारण एकमेव तुमचा पार्टनर आहे. त्याच्यामुळे तुमच्या लाईफमध्ये खूप छान एक लाईफ सेट झाले म्हणायला हरकत नाही आहे. पण जेही काही तुमचे सेपरेशनवाले सिच्युएशन कोणाकोणाचे असेल तर जितकं होईल तितकं नात्याला सुरक्षित ठेवा, जितकं होईल तेवढं चांगलं ठेवा. एक दायऱ्यापर्यंत ठेवा, पण बांधून पण ठेवू नका असं मी तर तुम्हाला सजेस्ट करेल. ओके, बाकी एनर्जीज तुमच्या छान आहेत. Thank you so much.